नमस्कार मित्रांनो, पुढील प्रोमोमध्ये लॉन्ड्रीमधून कपडे येतात आणि सीताई ओरडायला लागते. ती कीर्तीला म्हणते, तुला चांगलंच माहिती आहे हे सगळे कपडे आपल्या चांगल्या कार्यक्रमाला घालायचे आहेत. कीर्ती ओरडते, मला नको ओरडू, हे कपडे शिवाने दिलेत. आशू शिवाकडे बघायला लागतो. शिवा म्हणते, आईशपथ मी असं काही केलेलं नाही आहे. पण सीताई काहीच ऐकून घेत नाही आणि म्हणते, शिवा बास. काही चूक न करता शिवाला खूप बोलणे बसतात. याचं तिला खूप वाईट वाटतं. ती बेडरूममध्ये जाते, तिला खूप रडू येतं. सुहास कीर्तीला सांगतो, शिवा हे घरातून कायमची निघून जाणार आहे आणि ह्यावेळेस तिला भाऊसुद्धा थांबू शकणार नाही. रात्री जोरजोरात दार वाजतं. शिवा दार उघडते, तिच्या अंगावर अशू पडतो. ती स्वतःला सावरत म्हणते, आशू. पण आशू मात्र खूप प्यालेला असतो आणि त्याला पाजलेली असते ती सुहासने. त्यामुळे तो कीर्तीला ठामपणे सांगत असतो की शिवा आता माहेरी जाणार. आशूचा आवाज ऐकून सगळेच पळत येतात. आशू म्हणतो, इथे जे सगळं चाललंय ना, शिवाकडे हात करत म्हणतो, ते हिच्यामुळे चाललंय. स्वार्थी ही स्वार्थी कुठली. शिवा आहे ना, तिचं माझ्यावर प्रेम होतं लग्नाच्या आधीपासूनच. हे त्याचं बोलणं ऐकून सगळे शॉक होतात, पण कीर्तीला मात्र खूप आनंद होतो. सीताईला शिवाचा खूप राग येतो. आता सुहास कीर्तीला खुणवतो. भाऊ म्हणतो, आशू अरे हे काय बोलतोस तू? आशू म्हणतो, भाऊ ही तुमची लाडकी सून आहे ना, पण तुमच्या लाडक्या सुनेने मला फसवलंय. तिने सांगितलं का तुम्हाला तिचं लग्नाआधी माझ्यावर प्रेम होतं आणि म्हणून माझं दिव्याशी लग्न नाही झालं. मला हिच्याशी कधीच लग्न करायचं नव्हतं. आशू असं काय बोलत असतो की शिवा शॉक होऊन बघत असते. असेच नवे अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.